हे आमची मित्रांनो प्रायमरी. इथं आहे आपला विकास मित्र बसून. मी आलतो भाई सायकलनं. आणि इथं भाई सुनसान आहे वाटते. आज शाळा झाली वाटते, चालू वाटते. दिवाळी सुट्ट्या बिट्ट्या खतम झाल्या आता. ताई सुट्टी झाली वाटतं दुपारून 2 वाजतापासून. तर माहीत ना कोण दिसत तर नाही आहे म्हणा. पाहू आता. तर मग का म्हणताय पोट्ट्या, तसं की भाई मी रोजचं मिनी ब्लॉग म्हणतच राहतो, पण मी म्हणलो आज सोचलो भाई, आता मी गेलतो विकासच्या घरी, माझ्या मित्राच्या घरी. त्याच्यात म्हणलं जाऊ म्हणलं आपला काही पुराणावाला शाळेमध्ये. तर इथं बाब आपला काही तुम्हाला दाखवतो आता माझी शाळा कशी आहे. तर हे आमची नाही का प्रायमरी, बहुत बड्या शाळा होती मित्रांनो. ना मी आलतो भाई सायकलनं आता. आणि हा आपला मित्र विकास भाऊ. इथून आमचा रस्ता आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, आम्हाला नाही का काल नाही का रात्री माहीत चालता का नाही का कॉलेज नाही का चालू झाला आहे म्हणे. दिवाळी सुट्ट्या खतम म्हणे ना, कॉलेज झाल्या म्हणे चालू आता म्हणे. भाई म्हणलं करू तर करू का म्हणलं. भाई मित्राला फोन लावला तर मित्र म्हणे भाई म्हणे एक जण नागपूरला आहे म्हणे, एक जण कुठं का मामाच्या गावाला आहे म्हणे, एक जण म्हणे घरी यावं म्हणे, आणि जाऊच नाही म्हणे भाई, 3 तारखेला जाऊ म्हणे. तर पाहू म्हटलं. एक तर माझी बॅगची चैन बी तुटली होती आणि चैन बी लावायची होतं. तर भाई म्हणलो चल म्हणलं आता जातो म्हणलं भाई विकासच्या घरी. आता विकासच्या घरून गेलो भाई, हा आपला विकास भाऊ. एक जण यायचा आहे भाई इरफान. इरफान म्हणे भाई मी म्हणे कुठंतरी हाव म्हणे भाई म्हणे बिनबा घेतले म्हणे, मी येऊ शकत नाही म्हणे. आणि हा भाई आमचा लोक आहे भाई. इकडे आम्ही नाही का पाचवीपासून शिकलो आणि हे आपली चौथीपासून होती, चौथीपर्यंत होती फक्त, पहिली चौथी. भाई पहिलीची लुक म्हणजे बहुत बड्या लुक होते मित्रांनो. म्हणजे नाही का पहिले आम्ही एवढं शाळेमध्ये यार अशी बहुत मजा आहे भाई मित्रांनो शाळेमध्ये. पण आता तेवढी मजा राहत नाही मित्रांनो. पहिले खिचडी भेटे, खूप काही भेटे, पण आता आपल्या कॉलेजमध्ये काहीच भेटत नाही. सकाळी जाते, दुपारी वापस 11 वाजता. पण आता का मित्रांनो तेवढा गमत बी नाही आपल्या कॉलेजमध्ये मित्रांनो. जेवढं आपलं गमे ना आपल्याला आपल्या शाळेमध्ये तेवढं काही गमत बी नाही. आणि आता काय तेवढं काही मित्र बी नाही आहे मित्र काही नवीन नवीन मित्र बनले आहे. जसं का आता काय पहिले मित्र आपल्याला कसं मजा मजा आहे भाई. आम्ही खेळलो भाई क्रिकेट शाळेमध्ये. ह्याच वाला ग्राउंड म्हणता मग तुम्हाला दाखवतो मी. हा इकडचं आमचं ग्राउंड आहे वाटते का का नवीन नवीन बनत आहे वाटते. इकडे तुम्हाला जाऊन दाखवत थांबा थोड्या वेळात. भाई थोडा बहुत काही नवीन नवीन बनला आहे. आणि हे आपले चपराशी भाऊ म्हणजे भास्कर भाऊ, हे आम्हाला खूप सपोर्ट करे मित्रांनो. बहुत मजा आहे यांसोबत आम्ही बोलून बिलून नाही का. आणि हा आपला विकास भाऊ. विकास भाऊ एवढा हाय करून द्या. मित्रांनो, हे आपले सर लोक जे प्रायमरीला शिकवतात. आणि मग काही आमच्या हा वाला ग्राउंड होता पहिलेच्या चौथीमधला. इथं आम्ही खेळायचो ना. इथं कॉन्क्रीट नव्हता पहिले, तसंच बरं माती माती. हे आहे माझी सायकल. इथं आता नवीन नवीन बनला वाटते मित्रांनो. आणि मित्रांनो, आमच्याकडे नाही का पहिला खिचडी खिचडी भेटे पण का शाळेमध्ये, पण आता कॉलेजमध्ये काहीच भेटत नाही. हा वाला आमचा ग्राउंड आहे. इथं नाही का आमच्या कॉलेज मध्ये शाळा होती पहिले नाही का 10वीपर्यंत. पाचवीपासून आम्ही इकडे शिकला. बडा क्रिकेट विकेट आम्ही खेळायचे, पण आता काही तेवढं काही वाटत नाही मित्रांनो. तुम्हाला दाखवतो या इकडे. हा आहे आमच्या ग्राउंड. इथं पहिले खेळायचे, आता नाही का मुलं खेळत आहे इथं मित्रांनो. पहा मित्रांनो, पुरा लुक पहा मित्रांनो, खूप छान येत आहे. तुम्हाला वाटतं ना हा मिनी ब्लॉगमध्ये एवढे चरचर करते, इथं कोण एवढं शांत आहे म्हणून. इथं चरचर करावं लागेल मला का नाही आता सांगा बरं कमेंटमध्ये एकदा.
तर आता तुषार भाऊ जाणार आहे ग्राउंडकडं. तो सायकल काढत आहे. आम्ही दोघं मिळून आता जाईन ग्राउंडकडं. तो ग्राउंड दाखवतो म्हणे त्याच्या इन्स्टा फॅमिलीला, यूट्यूब फॅमिलीला. तर तुषार भाऊ येऊन राहिला इकडं. आता आम्ही जाणार आहोत ग्राउंडमध्ये अंदर. आता थोडा वेळ
तुम्हाला दाखवतो आमच्या पहिलेच्या ग्राउंड, जेव्हा आम्ही ते शिकलो होतो पाचवी दहावीपर्यंत. तर चला मग इथं काही नवीन नवीन बनले आहे म्हणते भाई. तर चला म्हणलो पाहू म्हणून तुम्हाला बी दाखवतो मग. चला तर मित्रांनो, चाललो आता आम्ही अंदर. आता इथं काय का क्रिकेट चालू वाटते पोरांची आता. चला म्हणलं पाहू म्हणलं आता. मित्रांनो, आता माझ्यासोबत आला विकास होता अंदर. इथं आम्ही पहिले बसायचो नवीमध्ये नाही का. इथून आमचा हे होता भाई प्रिन्सिपलचा ऑफिस, इकडून सीधा जायचा होता. मला की इथं का क्रिकेट चालू आहे मित्रांनो, पाहा बरं. क्रिकेट कोणाकोणाला आवडतं सांगा बरं कमेंटमध्ये एकदा. आमच्या वर्ग नाही का तिथून पाचवी ते सातवी पण तिकडच होता. मग नाही का भाई इकडून आठवीपासून नाही का, हा आठवीचा वर्ग आहे, आठवा अ आणि आठवा ब. इथून आमच्या झाली झाला भाई आठवीपासून ते दहावीपर्यंत वर्ग इकडं. आम्ही त्या कोंटाले बसायचो नाही का दहावीमध्ये. इथं आता काही ते चपराशी लोक आहे वाटते ते. आता माहीत नाही भाई, आता अजून पोरं येत नाही म्हणते भाई शाळेमध्ये भाई. आम्हाला भेटले होते दोन तीन पोरं, म्हणे भाई येत नाही म्हणे. आणि हा विकास भाऊ पाहताय आता काही क्रिकेट वगैरे. भाई मला आता पुराण दिवस आठवून येतात भाई. आम्ही पहिले असं क्रिकेट खेळायचे मित्र मित्र नाही का आमचे क्लासमेट वगैरे. पण आता काही खेळू शकत नाही मित्रांनो, कॉलेजमध्ये लागलो ना आता आम्ही. आता माहीत नाही मित्रांनो कसे काय आमचे नाही का 10 वर्ष असेच गेले भाई. जेव्हा आम्ही दहावीमध्ये होतो ना भाई, तेव्हा बहुत बढिया वाटे मित्रांनो, बहुत बढिया. आणि आता माहीत नाही मित्रांनो कसं वाटते का भाई, 2 वर्ष निघले कसे का दहावीचे भाई. आणि एक तर एक नाही का भाई, कॉलेजमध्ये आलो तर आलो भाई, 11वीला निघाले निघाले तर 12वी बी निघत आहे. 12वीची बोर्डची नाही का भाई हे येत आहे भाई परीक्षा. आता आमच्या नाही का टाइम टेबल बी आला भाई 12वीच्या. आम्ही दोघं भाई 12वीचा असा विकास ना मी. आता भाई माहीत ना मित्रांनो पेपर कशात येते 12वीचे भाई. अभ्यास चांगला फुल चालू आहे मित्रांनो. सांगा बरं कमेंटमध्ये कोण कोण ह्या वर्षी 12वीमध्ये आहे, ते बी कॉमर्समध्ये. हा सायन्समध्ये आहे विकास ना मी नाही का कॉमर्समध्ये आहो. असं वाटतंय भाई 2 वर्ष अशी निघले कशी का तर फटाफट फटाफट. आणि भाई हा लुक पाहून असं वाटतंय का डबल शाळेमध्ये बसून जाऊ का का तर. आमचे मित्र एक याच्या मित्रांनो इरफान नावाचा, तुम्ही तर पाहिले असेल भाई व्हिडिओमध्ये इरफान, तोच नाही आला मित्रांनो. काले ये ये म्हणतो भाई, काले म्हणलो भाई ये ये म्हणून भाई आलाच नाही मित्रांनो तो. आणि एक तर भाई आम्हाला घरी बी गमत नाही मित्रांनो, माहीत नाही काहून का तर नेट म्हणजे मोबाईल किती पाहू तरी नाही का गमत नाही. एवढा नेट राहते पण काही म्हणजे गमतच नाही मित्रांनो घरी. आणि मित्रांनो आम्ही चालू आता तिकडे आता, कारण की नाही का इकडे आता क्रिकेट चालू आहे. आता क्रिकेटच्या बॉल बिल लागला तर माहीत नाही का सुचते डोकं आपला. तर म्हणून म्हणलं भाई तर जातो आम्ही आता इकडे. चला म्हणलं जाऊ म्हणलं. आणि गाय माहीत नाही मित्रांनो का झालं काय राहिलं नाही का, मधामध्ये मधामध्ये येत आहे क्रिकेटच्या बॉल वगैरे लागला तर मग काय करणार. म्हणून नाही का मी चाललो आता. माझे आहे इथं हाय भुजन विकास भाई. इरफानला किती फोन लावतो, इरफान आला नाही मित्रांनो आमच्या. पण हे काय भाई आमच्याकडेच येत आहे मित्रांनो, इथून भागा लागणार आता आम्हाला.
चला मित्रांनो, तिकडे जाऊ आता.
तर आता तुषार भाऊनं ब्लॉग बनवला. आता आम्ही जातो आमच्या शाळेकडं, गावाला शाळेकडं, प्रायमरीकडं. इथं आम्ही बसून आता इरफानची वाट पाहणार आहोत. पाहू अर्धा एक तास.
आणि एक तर मित्रांनो, इरफान बी नाही आला. आणि एक मित्रांनो, इरफानला किती फोन लावला तरी आला ना. आता आम्ही त्यावर तिथं वाट पाहणार आहोत इरफानची. आता पाहू आता इरफान किती वेळ लावते तर. चला मग मित्रांनो, इथं आलो तर मला दिसला बाई, माझ्या नजर नाही गेली. इथं काय का इरफानचा बंगला बनताय माहिती, लपून विपून ठेवला इरफाननं. सांगितला नाही इरफान बंगला बनवता म्हणून. म्हणून वाटते तो नाही काय उशिरा येते ना, आम्हाला भेटायला येत नाही वाटते. चालू आहे भाई इरफानच्या अंदरून काम. कोणते काम करताय का आहे का नाही विकास?
अरे हो ना, परवा उद्घाटन आहे त्याचं.
परवा उद्घाटन आहे म्हणते मित्रांनो, परवा येऊन जावा मग.
मला सांगला त्यानं, तुला नाही सांगला.
तुला सांगितलं का?
बिलकुल सांगला.
मला नाही सांगितला म्हणते इरफान भाई. उद्घाटन आहे म्हणते इरफान यार, सांगितलं नाही तू ना यार. सांगायला पाहिजे ना भाई. पत्रिका इथं काय छापणार आहे का तू ह्या बंगल्याची? तर बंगला बनवला पाहिजे, साईडवर जागा घेतला वाटते इरफान शाळेच्या. सर लोक गेले वाटते आता मित्रांनो. येत हाय हाय बुजा. आणि थोडा वेळ जातो म्हणलं भाई आता आम्ही बी आता घरी मित्रांनो. इरफानची वाट पाहतो पाहतो आणि झाला आता मग घरी भाई, कारण की इरफान बहुत बहुत मोठा बंगला बनवत आहे ना हा वाला. सांगितला ना मित्रांनो, एवढा मोठा बिल्डरसाठी हे केला वाटते त्यानं, बंगला बनवून टाकला मित्रांनो.
अरे हो.
तर मित्रांनो मग लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर काही मग पुढच्या ब्लॉगमध्ये भेटतो मित्रांनो. तर प्रेम द्या बरं, सबस्क्राईबची बटन मारून टाका.
इरफानच्या बंगल्यासोबत.
पुढच्या ब्लॉगमध्ये आपण भेटूया आणि इरफानच्या बंगल्यासाठी तयार राहा. पुढच्या ब्लॉगमध्ये इरफानचा बंगला बांधणार आहे बहुत मोठा, तर तयार राहा.